झारखंडच्या सरंडा जंगलात सुरक्षा दलांबरोबर झालेल्या चकमकीत पंधरा नक्षलवादी ठार झालेत. त्यात एका प्रमुख नक्षल नेत्याचा समावेश आहे. त्याच्यावर एक कोटी रुपयांचं बक्षीस होतं. अत्यंत घनदाट जंगलात नक्षलवादी लपल्याची माहिती मिळताच सीआरपीएफचं विशेष पथक, झारखंड, तेलंगणा, छत्तीसगड आणि महाराष्ट्र पोलिसांनी संयुक्त मोहीम राबवली. सुरुवातीला नक्षलवाद्यांनी गोळीबार सुरू केला. सुरक्षा दलानं त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. घटनास्थळावरून पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर शस्त्रास्त्र आणि दारुगोळा जप्त केलाय. ही मोहीम अजूनही सुरू आहे. जम्मू काश्मीरच्या भद्रवा चंबा आंतरराज्य मार्गावर जवानांना घेऊन जाणारी गाडी खोल दरीत कोसळल्यानं झालेल्या अपघातात दहा जवानांचा मृत्यू झालाय, तर काही जवान जखमी झालेत. भारतीय लष्कराचं वाहन जवानांना घेऊन जात असताना हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दुर्घटनेत झालेल्या जीवितहानीबद्दल संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी दुःख व्यक्त केलं आहे. जखमी सैनिकांना वैद्यकीय सेवा दिली जात आहे आणि सर्वोत्तम उपचार मिळावेत यासाठी आवश्यक त्या सर्व सूचना देण्यात आल्या आहेत. या कठीण काळात देश आपल्या सशस्त्र दलांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी उभा आहे, असं संरक्षण मंत्र्यांनी म्हटलं आहे. जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा यांनीही या अपघाताबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. व्हिंटेज कार प्रेमी.